पार्थ पवार यांच्या फाईल घेऊन आज अंजली दमानिया सध्या खरगे कमिटीला भेटणार आहेत. ताई, तुमच्या हातात फाईल पण आहे आणि आज तुम्ही मंत्रालयाला जाणार आहेत, खरगे कमिटीला भेटणार आहेत. खरी भेटून तुम्ही काय करणार आहेत, काय मागणी करणार आहेत?
कसं आहे की आता हे जे सेल डॉक्युमेंट जे बनवलं गेलं होतं, तर हा व्यवहार फक्त सेल डॉक्युमेंटपर्यंत नव्हता, तर एक महिन्यानंतर पझेशनपर्यंत या लोकांची मजल गेली होती. याचा अर्थ की हे जसं अजित पवार दाखवायला जात आहेत की एक सेल डॉक्युमेंट झालं ज्याची कल्पना आम्हाला नव्हती आणि ते आता आम्ही रद्द करायला तयार आहे, तर ते बिलकुल करता येणार नाही. कारण आताच्या घटकेला कालच्या स्टेशन डायरीच्या एपिसोडनंतर असं कळलंय की बाबा ह्या लोकांनी तब्बल सव्वा महिन्यानंतर पझेशन देखील मिळवण्याचा प्रयत्न केला होता. तर या सगळ्या गोष्टी, त्या कंपनीचे डिटेल्स, कंप्लायन्सचे डिटेल्स, कंपनी लॉजचे डिटेल, सेल डॉक्युमेंटला गव्हर्न करणारे लॉ, कॅन्सलेशन कोण करू शकतं, कोण करू शकत नाही, कोर्टात जाणं का गरजेचं आहे, या सगळ्या गोष्टी आणि मुख्यतः अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पी या कंपनीचे सगळे डॉक्युमेंट्स, त्याचे असलेले revenue from operations, sales traded सगळं शून्य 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 आणि त्यांचा असलेला सुरुवातीपासूनचा आत्तापर्यंतचा लॉस म्हणजे यावर्षीचा त्याचा सातशे आठ रुपयाचा लॉस असलेली कंपनी तीनशे कोटीचं डील कसं करू शकते, हा म्हणजे सगळं गजबच म्हणावं लागेल. तर आताच्या घटकेला हे सगळे डिटेल्स मी खरगे समितीपुढे मांडायला जाणार आहे.
आणि मागणी काय करणार आहेत तुम्ही?
की एक तर खरगे समितीने हे सगळे जे फ्रॉड आहेत ते उघडकीस आणावे, हेच नाही तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलेक्टर पुणे जे खरं तर ह्या आपल्या सरकारी प्रॉपर्टीचे, लोकांच्या प्रॉपर्टीचे कस्टोडियन असतात, पण त्या कलेक्टरांना सोळा जूनपासनं माहीत असून सुद्धा, आणि त्यांना सोळा जूनला कोणी कळवलं होतं तर थेट बोटॅनिकल सर्वे ऑफ इंडिया जी एक सेंट्रल गव्हर्नमेंट एजन्सी आहे त्यांच्याकडनं कळून सुद्धा त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. याचा अर्थ त्यांना कल्पना होती की काय, किंवा पॉलिटिकल प्रेशर, अजित पवारांच्या प्रेशरमुळे त्यांनी कारवाई केली नव्हती का, असे सगळे प्रश्नचिन्ह उद्भवतात आणि असे व्यक्ती या खरगे समितीत नको अशी देखील मागणी मी या पत्रात केलेली आहे.
याशिवाय तुम्ही पार्थ पवार यांच्या विरोधात पुन्हा गुन्हा दाखल करण्याची पण मागणी केली होती, त्याच्यावर काय आता पण तुम्ही आम्हाला?
नाही, आताच्या घटकेला हे एफ आय आर कोणाविरुद्ध झालं पाहिजे या सगळ्या गोष्टीचे डिटेल सुद्धा मी त्याच्यात घातले आहेत की एफ आय आर कधी होतो, कुठले कुठले सेक्शन्स लागतात, फ्रॉड, क्रिमिनल लायबिलिटी कुठली कुठली होऊ शकते, या सगळ्या गोष्टींचे डिटेल्स मी त्याच्यात घातलेले आहेत. कारण आत्तापर्यंत फक्त शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील यांच्या विरुद्ध एफ आय आर झालेलं आहे. पार्थ पवारचं नाव ना मुठे समितीत आहे ना एफ आय आरमध्ये आहे, तर हे बिलकुल चुकीचं आहे. हे सगळ्या गोष्टी करेक्शन ज्या झाल्या पाहिजेत त्या सगळ्या मागण्या मी याच्यात केलेल्या आहेत.
तुमच्या पुरावानंतर पार्थ पवारवर गुन्हा दाखल होणार आहेत का असं तुम्हाला वाटतं का?
नाही झालाच पाहिजे, नाही झाला तर मी कोर्टाकडनं करून घेईन ते.
अजितदादा पवार यांच्या तुम्ही राजीनामाच्या मागणी पण केली होती, तुम्ही हा मागणी घेऊन मुख्यमंत्रीकडे भेटणार आहेत का?
मी आता मला असं कळलंय की मुख्यमंत्री सध्या नाही आहेत, ते दौऱ्यावर आहेत, तर त्यांच्याकडे मागणी करण्याची गरज काय आहे? कारण हे सगळे जे अधिकारी आहेत या समितीतले, पुण्याचे अधिकारी पुण्याच्या पालकमंत्र्यांच्या मुलाविरुद्ध कुठली चौकशी करू शकणार आहे? म्हणजे सगळं हास्यास्पद करून ठेवलंय. तर आत्ताच्या घटकेला चांगल्या I P S officers जसे प्रवीण दीक्षित होते, मीरा बोरवणकर आहेत, स्वाती साठे आहेत, यांच्यासारख्या ऑफिसर्सना आणणं गरजेचं आहे आणि तशा लोकांना या कमिटीत घेऊन तात्काळ चौकशी झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे.
जेव्हा मुख्यमंत्री मुंबईमध्ये आले तेव्हा तुम्ही हा पूर्ण प्रकरण घेऊन भेटणार आहेत का त्यांच्या?
नाही, त्यांच्याकडे मी नक्कीच ही मागणी करणार आहे, कारण ही कुठ एकतर अजित पवारांना उपमुख्यमंत्रीपद आणि पालकमंत्रीपद हे सोडायला ला म्हणजे सोडायला लावणं गरजेचं आहे, कारण ते जर सोडवलं नाही तर पॉलिटिकल प्रेशरमुळे ही केस देखील जशी सिंचन घोटाळा संपला, शिखर घोटाळा संपला, जरंडेश्वर घोटाळा संपला, तसं हे सुद्धा संपवण्याच्या मागे ते लागतीलच.
आज खरगे समितीला भेटूनही जर तुम्हाला तुमची जी मागणी पूर्ण झाली नाही तर पुढचं पाऊल काय असणार आहे?
मला तर कोर्टातच आशा आहे, हायकोर्टकडनंच मला आशा आहे. आत्ताच्या घटकेला खरगे समिती काही करेल असं मला वाटत नाही, पण कसं असतं की आपण जर कोर्टात थेट गेलो तर हे लोक म्हणतील, सरकार म्हणेल की आम्ही तर कमिटी बनवली होती, तुम्हाला काही प्रॉब्लेम होते तर समिती पुढे यायला हवं होतं, म्हणून आधी समिती पुढे जातीये, होणार काहीच नाही आहे, मग कोर्टाचा मार्ग मार्ग माझा मोकळा होईल.
खूप खूप धन्यवाद तुमच्या. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष कदमसह Govind Thakur, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.